नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचं स्वागत. येत्या बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या दरम्यानच्या कालावधीमध्ये आपल्याकडं गणेश उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होतो आहे. त्याच्या अनुषंगानं यापूर्वीसुद्धा या सभागृहामध्ये बैठका संपन्न झालेल्या आहेत. माननीय आयुक्त महोदय यांनी सुद्धा आपल्या स्तरावरती महापालिका प्रशासनाच्या वेळोवेळी बैठका घेऊन प्रशासनाला सगळ्या सज्जतेच्या सूचना दिलेल्या आहेत. या वर्षीचा गणेशोत्सव मंगलमय वातावरणामध्ये साजरा व्हावा याच्याकरिता महानगरपालिका ही सगळ्या इतर शासकीय कार्यालयांना सोबत घेऊन ही प्रयत्नशील राहते आहे. या वर्षीचा गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव म्हणून साजरा व्हावा हा माननीय शासनाचाही प्रयत्न आहे आणि महानगरपालिका आणि इतर सर्व कार्यालयांचाही तोच प्रयत्न आहे. मला सांगायला आनंद वाटतो की या शहरानं, इथल्या नागरिकांनी, इथल्या मंडळांनी जे श्रीच्या या उत्सवामध्ये सगळ्यांचं महानगरपालिकेला आणि इतर सर्व शासकीय कार्यालयांना फार मोलाचं सहकार्य यापूर्वीसुद्धा राहिलेलं आहे. कधी आपण डाग गालबोट लावून घेतलेलं नाही. आम्हाला अपेक्षा अशी आहे की या वर्षीचा सुद्धा हा श्रींचा कार्यक्रम अत्यंत एक भाविक वृत्तीनं मंगलमय वातावरणामध्ये निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं पार पडणार आहे. या वर्षीचा गणेशोत्सव साजरा करताना राज्य शासनानं काही सूचना देखील आपल्याला महत्त्वाच्या दिलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण ध्यानी घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहिली सूचना अशी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करताना कृत्रिम तलावांची निर्मिती करावी. तदनंतर सहा फूट उंचीपेक्षा कमी उंचीच्या सर्व गणेश मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावाच्या माध्यमातूनच स्थानिक स्वराज्य संस्थांनी म्हणजे महानगरपालिकेने ते करून घ्यायचं आहे. गाडगे साहेब या ना. तदनंतर सहा फुटापेक्षा जास्त असलेल्या गणेश मूर्तींचं विसर्जन नैसर्गिक जलस्रोतात करण्यात यावं, अशा पद्धतीच्या काही ठळक सूचना आहेत. नंतर अधिक त्याचं वाचन माझे श्री तळेकर हे करणार आहेत. आपली महानगरपालिका सुद्धा या वर्षीचा हा गणेशोत्सव पर्यावरणपूरक गणेशोत्सव म्हणूनच आपण साजरी करतोय.
आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, तरीसुद्धा मी या ठिकाणी वाचन करतोय की आपल्याकडं अकरा दिवसाचा गणपती आहे. सत्तावीस तारखेला श्रींचं आगमन होतंय. त्याच्यानंतर पहिल्यांदा दीड दिवसाचं विसर्जन होतंय ते अठ्ठावीस तारखेला. त्याच्यानंतर पाच दिवसाचं विसर्जन होतंय ते एकतीस ऑगस्टला. सात दिवसाचं विसर्जन आहे ते दोन सप्टेंबरला आणि अकराव्या दिवसाचं विसर्जन आहे जे अनंताचं म्हणतो ते आपण सहा सप्टेंबर रोजी त्याचं ग-, श्रींचं विसर्जन आपण करणार आहोत. या ठिकाणी काही गोष्टी या ठिकाणी मी अधोरेखित करतोय की सगळ्या गणेश मंडळांना परवानगी देण्यासाठी आपण महानगरपालिका स्तरावरती आणि इतर शासकीय कार्यालयांचं सहकार्य घेऊन एका खिडकीच्या एक खिडकी योजनेचं आपण नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये महानगरपालिका आहे, अग्निशमन आहे, पोलीस विभाग आहे, वाहतूक विभाग आहे आणि राज्य विद्युत महामंडळ यांचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश आपण केलेला आहे. आतापर्यंत आपल्याकडे पाचशे पंच्याऐंशी अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यातल्या एकशे ब्याण्णव अर्जांना आतापर्यंत आपण परवानगी दिलेली आहे. उर्वरित अर्जांची परवानगी ही आजपर्यंत मिळून जाईल, आज संध्याकाळपर्यंत. फक्त त्रुटींची पूर्तता असेल ती तेवढी आपल्याला, आपल्याला कळा-, करावी लागेल. महानगरपालिकेने यावर्षी एकशे पाच कृत्रिम तलाव तयार करायचं नियोजन केलेलं आहे, कारण आपण त्याच्यावरती भर देतोय. शिवाय प्रत्येक प्रभाग ती प्रभाग समिती निहाय दोन फिरते हौद जे कृत्रिम तलाव आहेत पण ती फिरते राहणार आहेत, असे एकूण नऊ प्रभाग समितीमध्ये अठरा फिरते हौद, फिरते कृत्रिम तलाव आपण शहरामध्ये फिरवणार आहोत किंवा नागरिकांना त्याचा लाभ देणार आहोत. कृत्रिम तलावात ज्या मूर्त्या विसर्जित केलेल्या असतील त्या श्रींच्या मूर्त्या ठेवण्यासाठी आपण मंडप तयार केलेले आहेत. त्या मंडपामध्ये श्रींच्या मूर्त्या ठेवतोय. तदनंतर कृत्रिम तलावामध्ये ज्या मूर्त्या विसर्जित केलेल्या आहेत त्यानंतर बंद खाणीकडे घेऊन जाण्यासाठी आपण जवळजवळ म्हणजे दीड दिवसाकरता त्रेसष्ट वाहनांची सोय केलेली आहे. आदरणीय आप्पा मानकर साहेब, राजीव नाना या सर्वांचं, क्षितिज दादा यांचं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी दीड दिवसाच्या गणपतीकरता आपण त्रेसष्ट वाहनांची व्यवस्था केलेली आहे. पाच दिवसाच्या वाहनाकरता छत्तीस वाहनांची व्यवस्था केलेली आहे. सात दिवसाकरता पन्नास वाहनं ठेवलेली आहेत आणि अकराव्या दिवसाकरता वीस वाहनं आपण या ठिकाणी सार्वजनिक ठेवलेली आहेत. त्याबरोबर आपण जेटींची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी विद्युत रोषणाई आवश्यक त्या उपाययोजना केलेल्या आहेत. Marambalpada jetty, Killa Bandar jetty, Naigaon jetty, Valaipada खदान आणि मधुबन खदान या ठिकाणी आपण जेटींच्या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं आपण सर्व सगळी व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर मारंबळपाटा जेटी आणि किल्ला बंदर या ठिकाणी नागरिकांना येण्या जाण्यासाठी महानगरपालिकेनं पूर्णवेळ बसेसची पुन्हा व्यवस्था केलेली आहे. तर ही प्राथमिक स्वरूपाची माहिती या ठिकाणी मी दिलेली आहे. याच्या अनुषंगानं शासनाचे जे काही डिटेल्स आहेत, म्हणजे उच्च न्यायालयाचे किंवा शास शासनाचे आदेश काय आहेत किंवा आपण विद्युतच्या दृष्टीनं काय केलेलं आहे, मंडपाच्या दृष्टीनं काय आपण नियम केलेले आहेत, प्लास्टिकच्या बाबतीमध्ये, सार्वजनिक आरोग्याच्या बाबतीमध्ये, आग प्रतिबंधकच्या बाबतीमध्ये, या सर्वांच्या अनुषंगानं आमचे श्री तळेकर आपल्याला आपल्याला सविस्तर माहिती देतील. धन्यवाद.
आत्ताच आपल्यामध्ये उपस्थित झालेले अ, अ, माजी आमदार मान्य श्री अ, हितेंद्र ठाकूर साहेब, त्याचबरोबर क्षितिज दादा, त्याचबरोबर माजी महापौर अ, श्री राजीवजी पाटील, माजी महापौर श्री नारायण मानकर साहेब, तसेच अ, माजी महापौर रुपेश जाधव साहेब यांचं देखील इथे उपस्थित झालेले, त्याबद्दल अ, महापालिका आपले हार्दिक स्वागत करते सर.